हा रस्ता सुचवल्यामुळं आज त्यांच्या प्रयत्नामुळं हा रस्ता होत आहे. म्हणून आज माझ्या वाढदिवसामुळे दादाने म्हणलं आज वाढदिवस आहे ना मालक तुमचं, आजच उद्घाटन करू. तर दादाचाही मी आभार मानतो. या जमादार वस्तीच्या नागरिकांना.
टेंडर प्रोसिजर नाही आणि आमचा कार्यकाळ कमी राहिलेला असल्यामुळं त्याचा आत्ता शब्द देणं योग्य होणार नाही. शक्यतो ते पाईपलाईनचा आधी करून घ्यायचा प्रयत्न राहील. आता आज रस्त्याचं काम चालू करणारे पण त्यांना सांगितलं आहे, येऊन इकडून जे जोड सांगितलं होतं ते जर झालं तर ते आधी आपण रस्ता करायच्या आधी करून घेऊ, म्हणजे परत फोडाफोडीचा विषय राहणार नाही. आणि जे काही निदान रस्त्यापुरतं जेवढा विषय तेवढा तर पाईपलाईनचा करून घेऊ. एकूण दहा लाख रुपये जमादार वस्तीसाठी फक्त पाईपलाईनसाठी दिलेले आहेत. हे रस्त्यात आणि हे रस्त्याचं काम आता चालू केलेलं आहे. बोला की इथं व्यायामाचं व्यसन पाहिजे. मुलांना जर व्यसन असलं तर कशाचं असावं, व्यायामाचं व्यसन असावं, मुलं शरीराने सुदृढ असावेत, ही इच्छा त्यांनी वारंवार व्यक्त केल्यामुळं एक आठ दहा आठ दिवसाच्या आत आपण एक चार लाखाचं साहित्य जिमसाठी पण देतोय, ते पण काम आठ दिवसात होईल. तुमच्या सगळ्याचा आशीर्वाद राहू दे. जे काय राहिलेल्या गोष्टी आहेत, ड्रेनेजचं आता सगळीकडे आहे, ड्रेनेजचं अमृत योजनेतनं मंजूर असल्यामुळं कुठल्याही गल्लीबोळातलं ड्रेनेजचं काम राहणार नाही. प्रत्येक ठिकाणी ड्रेनेजचं काम पूर्ण केलं जाईल. प्रॉपर्टी जोड चेंबर फक्त आता रस्ता असल्यामुळं आपण आधी इथं करायला लावलं आहे, पण इंटरनल सगळ्या बोळात प्रॉपर्टी जोड चेंबरचं कामं होतील. त्याच पद्धतीनं इलेक्ट्रिक पोलचं पण जे आहे ना, स्मार्ट सिटीच्या फंडातूनच शहरात सगळीकडे पोल बसवणं, तारा ओढणं आणि नवीन दिवे बसवणं ह्या गोष्टी मंजूर आहेत ऑलरेडी. एक महिन्याभरात ते पण सुद्धा मार्गी लागेल. त्यासाठी आता तुम्ही सांगितलं हा ठीक आहे मी इलेक्ट्रिक पोल बसवतो, श्रेय मी घेणं, ह्याची आवश्यकता नाही आहे. म्हणजे त्याला मी काय निधी देणार आहे का, तर निधी मी देणार नाही आहे. फक्त त्याच्यासाठी पाठपुरावा आमचा चालू आहे. ते स्मार्ट सिटीतून सगळीकडेच होणार आहे. म्हणजे तुम्ही सांगितलं तुमचं बोळ झालं, कोण सांगितलं नाही त्याचं बोळ राहिलं असं होणार नाही, सगळ्याच बोळात होणार आहे. लाईटचे पोल बसतील, दिवे पण लावले जातील. स्मार्ट सिटीतून काम चालू असल्यामुळं ते आम्ही खात्री देऊ शकत नाही की आठ पंधरा दिवसात होईल का महिना लागेल का, कदाचित निवडणुका आल्या, आचारसंहिता लागल्या तर कदाचित थोडं पुढं पण जाईल.
यावेळी प्रमुख उपस्थिती माननीय श्री सुनील अण्णा बळी, माननीय श्री सिद्धाराम खजुर्गी, माननीय श्री महादेव अण्णा बुरकुले, माननीय श्री बसवराज केंगनाळकर, माननीय श्री गंग गंगाधर पातूर, श्री लक्ष्मण यलदंडी, माननीय श्री गोटू बाबू उडासे, श्री काशीनाथ कांबळे, तानाजी कांबळे व शिवबसव बहुउद्देशीय सामाजिक संस्था कार्यकारी मंडळच्या वतीने सत्कार करण्यात आला.